हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to new another video. तर बघा, आज आहे महाशिवरात्री. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बाहेर डीजे वगैरे वाजते, त्याच्यामुळे आवाज क्लिअर येत नसेल, त्यासाठी सॉरी. आणि आज मी काय काय बनवले तेच दाखवते. तर या तुम्ही सर्वजण फराळ करायला. तर देवपूजा वगैरे सर्व झालेली आहे, तर बघूयात आता. तर हे बघा, मी इथे बनवलेली होती बटाट्याची भाजी आणि उपवासासाठी मला खूप आवडते खिचडीमध्ये खायला. मोस्ट ऑफ मला दही नाही आवडत, तर मी त्याच्यासाठी गोवर्धनचं तूप टाकून घेतलं होतं थोडंसं कढईमध्ये. आणि मी माझ्या एकटीसाठीच बटाट्याची भाजी बनवणार होते, कारण त्यांना तर टिफिन सकाळी सकाळीच बनवून दिला होता. तर मग तूप घेतलं, त्याच्यामध्ये असे बटाटे मस्त थोडेसे परतून घेतले आणि थोडा वेळ त्याच्यावरती झाकण ठेवून दिलं होतं. आणि नंतर मग मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरची वाटून घेतली होती आणि तेच वाटण भाजीमध्ये टाकलं आणि थोडा वेळ झाकण ठेवून मस्त बटाटे शिजवून घेतले होते. तर ही झाली होती माझी बटाट्याची भाजी तयार मस्तपैकी. आणि उपवास म्हणलं की आमच्याकडे एकादशी आणि डबल खाशी असाच प्रकार असतो खरं तर. म्हणजे एरवी तरी टिफिन वगैरे घेऊन जाताना एवढं काही नसतं की हेच पाहिजे तेच पाहिजे, पण महाशिवरात्री आणि आषाढी एकादशी हे दोन असे उपवास आहेत की. तर हे बघा, मी काय काय बनवलंय. इकडे मी बनवलेलं आहे बटाट्याची भाजी उपवासासाठी, इकडे खिचडी बनवलेली आहे, त्याच्यानंतर ह्या साबुदाण्याच्या पापड्या, ह्या बटाटा आणि साबुदाणा मिक्स पापड्या आहेत. त्याच्यानंतर हे आहेत बटाट्याचेच पापड्या आहेत. इकडे आहे डेट क्राऊन आणि इथे आहे दही. तर या सर्वजण तुम्ही जेवायला, म्हणजे सॉरी, फराळ करायला या. तर हे बघा, उपवासासाठी यांना दिले होते दोन टिफिन भरून खिचडी, त्याच्यानंतर दही, शेंगदाण्याचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू आणि थोडंसं ज्या पापड्या वगैरे तळल्या होत्या त्या दिल्या होत्या. नंतर चिप्स पण दिले होते. आणि म्हटलं आता चला सर्व फराळ वगैरे, टिफिन वगैरे देऊन झाल्या, मग दरवाजात रांगोळी वगैरे काढायची राहिली होती, देवपूजा पण राहिली होती. तर मग मी नंतर देवपूजा वगैरे केली आज. तर अशी सुंदर रांगोळी दारामध्ये, म्हणजे दरवाजात काढून घेतली होती. आणि नंतर मग मी आणि मयू आम्ही दोघांनी पण खिचडी वगैरे म्हणजे खाल्ली होती, तर ते पण दाखवते मी. आणि या तुम्ही पण सर्वजण फराळ करायला. तर तुमच्याकडे कसं असतं उपवासाच्या दिवशी? आणि मग संध्याकाळसाठी पण वेगळं पाहिजे होते, खिचडी नको होती, तर मग मी बनवले होते साबुदाण्याचे वडे. त्याच्यासाठी बटाटा किसून घेतला होता, शेंगदाण्याचं कूट आणि माझ्याकडे पीठ नव्हतं म्हणजे भगरीचं किंवा कशाचं, तर मी साबुदाणा भाजून त्याचं पीठ करून घेतलं होतं आणि थोडीशी मिरची वगैरे. तर त्याच्यानंतर हे सर्व जे मिश्रण आहे ते एकत्र करून घेतलं, मस्त मीठ वगैरे घालून घेतलं, सैंधव मीठ. आणि त्याच्यानंतर मी ते वडे वगैरे तळून घेतले होते. तर असे मस्त ते वडे तयार झाले होते. तुम्ही पटापट सबस्क्राईब करा चॅनलला, तोपर्यंत आम्ही पण फराळ करतो, तुम्ही पण फराळ करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.